दसऱ्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान 20-30 रुपयांची एक वस्तू आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. ही जी वस्तू आहे ही वस्तू आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरातील सर्व वादविवाद असतील, संकट असतील, दुःख असतील, अडीअडचणी असतील दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. दसऱ्याच्या दिवशी वडिलांनीही काही मुलांसाठी उपाय करायचे आहेत, यामुळे मुलांची प्रगती होत असते आणि हा खूप महत्त्वाचा आणि विशेष असा दिवस आहे की ज्या दिवशी वडिलांनी आपल्या मुलांसाठी सेवा करायची आहे. कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कोणती मौल्यवान वस्तू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामीसमर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण शुभ मुहूर्त आहे. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला होता, म्हणजे वाईटावरती चांगल्याचा विजय असा दसऱ्याचा अर्थ आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, आपली देवपूजा करून घ्यायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आपलं जे मुख्य दरवाजा आहे त्याच्या उंबरठ्यावरती तुम्ही हळदीचे लेपन करा, रांगोळी काढून घ्या. आपल्या दरवाजामध्ये सुद्धा सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढायची आहे. घराची पूर्ण डीप क्लिनिंग करायची आहे. आपल्या ज्या गाड्या वगैरे आहेत त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आपण कमवलेल्या प्रत्येक वस्तूची आपल्याला पूजा करायची असते. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर झेंडूची फुलं आणि आंब्याची पानं यांची माळ करून तुम्हाला गाड्यांना असेल किंवा आपल्या मुख्य दरवाजाला तोरण तुम्हाला लावायचं आहे आणि याला विशेष असं महत्त्व असतं. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती मातेची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. बघा, लहान मुलांची जी पाटी असते त्याच्यावरती किंवा एखाद्या कागदावरती, एखाद्या पेपरवरती तुम्हाला सरस्वती यंत्र काढायचं आहे, जे मी तुम्हाला स्क्रीनवरती शो करणार आहे. हे सरस्वती यंत्र तुम्हाला काढून त्याची पूजा करायची आहे. जे यंत्र आपण काढलेलं आहे त्यावरती हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या वस्तूंपासून कमावतो त्या वस्तूंची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. म्हणजे जसं की कोणाचं पार्लर असेल तर पार्लरच्या प्रत्येक वस्तूची तुम्ही पूजा करू शकता. कोणाचं जर काही दुकान असेल तर त्या दुकानातील वस्तूंची किंवा त्या दुकानाची तुम्हाला पूजा करायची आहे. कोणी IT मध्ये जॉबला असेल तर त्यांनी त्यांच्या लॅपटॉपची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने कोणती अशी वस्तू आहे जी आपल्याला दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायची आहे, ती सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. बघा, दसऱ्याच्या दिवशी सोने खरेदी केलं जातं, पण सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहे आणि प्रत्येकाला सोनं घेणं परवडत नाही. काय होतं की आपले संसार असतात, आपल्या इतर गोष्टींना आपण प्रायोरिटी देतो आणि मग सोन्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. पण मनामध्ये कुठेतरी राहतं की आपल्याला सोनं घ्यायचं होतं, पण आपण आपली ती हौस पूर्ण करू शकलो नाही. पण त्या सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान गोष्ट म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड हे लाजाळूच्या झाडासारखंच सेम असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होता. पण लाजाळूचं जे झाड असतं त्याला हात लावल्याबरोबर त्याची पाने मिटली जातात आणि शमीचं झाड जे आहे त्याला हात लावलं तरी ती पाने मिटत नाही आणि त्याच्यावरती थोडे थोडे काटेही असतात. तर ते शमीचं झाड असतं. या ठिकाणी तुम्ही इमेजमध्ये पाहू शकता, हे जे शमीचं झाड आहे हे तुम्हाला हे तुम्ही दसऱ्याच्या आदल्या दिवशी आणा किंवा दसऱ्याच्या दिवशी आणा आणि आपल्या अंगणामध्ये किंवा एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही हे झाड लावायचं आहे आणि याची पूजा करायची आहे. किंवा तुमच्याकडे ऑलरेडी हे झाड असेल तर या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. किंवा मग तुम्ही काय करू शकता, जवळपास जर कुठे शमीचं झाड असेल तर दसऱ्याच्या आदल्या दिवशी त्याची 5-6 पानं तोडून तुम्ही घरी आणायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी त्या पानांची पूजा करायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये जी काही संकट आहेत, अडीअडचणी आहेत, दुःख आहे, आजारपण आहे ते निघून जातं. कर्ज असेल तर कर्ज फिटण्यासाठी आपल्याला मार्ग मिळतात. त्याचप्रमाणे हे जे शमीचं पान आहे याच्यामुळे काय होतं तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. तुम्ही काय करू शकता, दसऱ्याच्या दिवशी पूजा केली, देवघरामध्ये जर तुम्ही शमीच्या पानांची पूजा केली तर हे जे शमीचं पान आहे ते आपल्या कुलस्वामिनीच्या टाकाला, मूर्तीला किंवा फोटोला तुम्ही अर्पण करू शकता आणि दिवसभर तसंच ठेवा. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी एखाद्या कापडामध्ये म्हणा किंवा एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून तुम्ही हे जे पान आहे ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा जिथे तुमचं शॉप आहे त्या ठिकाणी, गल्ल्याच्या ठिकाणी ठेवू शकता. तुम्ही ऑफिसला आहात त्या ऑफिसच्या तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा मग तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा देवघरात ठेवू शकता. यामुळे त्याचे आपल्याला खूप फायदे होत असतात. जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आपली सतत प्रगती होत राहते. घरामध्ये ठेवलं तर घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते. घरातील आजारपण ज्या व्यक्तीला असेल त्या व्यक्तीने तर आवर्जून शमीच्या झाडाची पूजा केली तर त्याचा आजारपणही दूर होत असतं. त्याचप्रमाणे कर्ज नील होण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळत असतात. अशा प्रकारे त्या शमीच्या पानांचा आपल्याला उपयोग होत असतो. जर तुमच्याकडे झाड असेल तर दसऱ्याच्या दिवशी त्या झाडाची पूजा करा, नसेल तर पानं आणून तुम्ही त्याची पूजा करू शकता किंवा मग तुम्ही झाड आणून दसऱ्याच्या दिवशी ते लावा आणि त्याची पूजा करा. शमीच्या झाडाच्या शमीचे जे पानं आहेत ना, या पानांचा आपण वर्षभरामध्ये खूप काही उपयोग करत असतो, खूप सेवा त्याच्यापासून आपण करत असतो. त्यामुळे प्रत्येकाने शमीचं एक झाड आपल्या घरी नक्कीच लावावं. शमीच्या झाडापाशी म्हणजे त्याच्या मुळाशी असलेली जी माती आहे तीही आपल्याला थोडीशी आपल्या घरामध्ये आणायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होत असतो. आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती असेल, तो सतत नकारात्मक विचार करत असेल, तो कधी सकारात्मकच नसेल, तो सतत आणि सतत फक्त निगेटिव्ह बोलत असेल, प्रत्येक गोष्टीकडे त्याचा बघण्याचा दृष्टिकोन निगेटिव्ह असेल ना, तर अशा व्यक्तीसोबत तुम्ही हे जे शमीचं जे पान आहे ते त्याच्यात तुम्ही वॉलेटमध्ये असेल किंवा सतत त्याच्यासोबत राहील अशा प्रकारे ठेवू शकता. किंवा शमीची एखादी छोटीशी फांदी म्हणा, म्हणजे एक छोटंसं लाकूड म्हणा, ते सुद्धा तुम्ही त्याच्यासोबत ठेवा. यामुळे काय होतं, त्याला सद्बुद्धी येते आणि त्याच्यामध्ये जी नकारात्मक विचार करण्याची प्रवृत्ती आहे ती दूर होते आणि तो नेहमी पॉझिटिव्ह राहतो. कारण काय होतं, जर आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती निगेटिव्ह असेल, सतत निगेटिव्हिटीने तो बोलत असेल, विचार करत असेल, तर त्याचप्रमाणे घरातले सगळे व्यक्तीसुद्धा मग मागे खेचले जातात आणि तसेच सर्वजण होतात. त्यामुळे तुम्ही ही एक सेवा नक्की करा. दसऱ्याच्या दिवशी वडिलांनी आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. वडील नसतील, आईने केलं तरी चालेल किंवा वडिलांसमान असणाऱ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी केलं तरीही चालेल. तुम्हाला मध घ्यायचा आहे, त्या मधामध्ये सोन्याची काडी किंवा दर्भाची काडी बुडवून तुम्हाला आपल्या मुलांच्या जिभेवरती ओम काढायचा आहे. हे केल्यामुळे काय होतं तर त्या मुलांची त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होत असते, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत असते. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे. कोणालाही कळू न देता तुम्ही दानधर्म करा. अगदी गरजू व्यक्ती आहेत ना, अशा व्यक्तींना दान करा की जेणेकरून आपण दान केलंय त्याचा उपयोगही होईल. कधीही आपण दान केलं ना तर आपण जे काही कमवतोय ना त्या कमाईमध्ये अजून जास्त वाढ होत असते. त्यामुळे दानधर्म नक्की करा, यथाशक्ती करा. अन्नदान करा, तुम्ही कपडे दान करा किंवा पैशाचं दान करा, पण दान नक्की करा. दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चंद्राकडे आपल्याला 15 सेकंद असेल, 30 सेकंद असेल, 1 मिनिट असेल, पापणी न लवता पाहायचा आहे. जशी जशी पौर्णिमा जवळ येते ना तसे तसे चंद्रकिरणांमध्ये खूप सकारात्मकता येते. यामुळे काय होतं, जर बघा आपल्या घरामध्ये कोणाला चष्मा लागलेला असेल किंवा डोळ्यांचे त्रास आता सध्या सर्वांनाच होत आहेत, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, स्क्रीन टाईम हा सर्वांचा वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे डोळ्यांना त्रास होतो. तर तुम्ही जर दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत कंटिन्यू जेवढं पापणी न लावता तुम्हाला 1 मिनिट 2 मिनिट शक्य असेल तेवढं तुम्ही पहा. यामुळे आपले जे डोळ्यांचे आजार आहेत ना ते दूर होतात, डोळ्यांची दृष्टी वाढते आणि आपले डोळे नेहमी निरोगी राहतात. हा एक नैसर्गिक उपाय आहे, तो तुम्ही नक्की करा. दसऱ्याच्या दिवशी आपली जी इष्टदेवता आहे, स्वामी, आपली आई आणि सर्व देवी देवतांना तुम्हाला नमस्कार करून माफी मागायची आहे की माझ्याकडून आतापर्यंत ज्या काही चुका झालेल्या आहेत त्याबद्दल मला क्षमा करा. बघा, आपण प्रार्थना तर सर्वच जण करतो, ज्या चुका आपल्याकडून होत असतात त्या चुकांची माफीसुद्धा आपल्याला मागता आली पाहिजे. अगदी नाक घासून तुम्ही देवांकडे शरण जायचं आहे. दसरा हा वाईट गोष्टींवरती चांगल्या गोष्टींचा विजय आहे, तर तुम्ही सुद्धा या गोष्टी नक्की करा, या सांगितलेल्या सेवा नक्की करा आणि त्याचे छान असे अनुभव आपल्या आयुष्यामध्ये अनुभवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.